समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील दहिवडी चौकातील खाडे कॉम्प्लेक्स निरामय हॉस्पिटलच्या वर सुरू असलेली संस्था ही इंडियन नर्सिंग काउन्सिल नवी दिल्ली, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि पॅरा वैद्यकीय मंडळ मुंबई आणि महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त असलेली संस्था नेताजी सुभाषचंद्र बोस चॅरिटेबल ट्रस्ट मायणी संचलित Shri Manjunath school of nursing course ही संस्था दोन हजार पंचवीस आणि सव्वीस सालाकरिता ग्रामीण भागातील मुला मुलींसाठी नर्सिंग क्षेत्रात सुवर्ण संधी घेऊन आली असून संस्थेनं दुसऱ्या वर्षात पदार्पण केलं असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन माने यांनी दिली आहे. या संस्थेमध्ये राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान, शासकीय आणि निमशासकीय, परदेशातील महानगरपालिका, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, खाजगी रुग्णालय, जिल्हा परिषद रुग्णालयामध्ये शंभर टक्के नोकरीची हमी, तर मुलींकरिता सर्व सोयीयुक्त हॉस्टेल आणि मेसची सुविधा उपलब्ध आहे. प्रात्यक्षिक आणि क्षेत्रीय अनुभवासाठी सुपर मल्टी स्पेशालिटी रुग्णालय, मनोरुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, सुसज्ज लॅब, सुसज्ज इमारत, भव्य ग्रंथालय, सुसज्ज कॅम्प्युटर लॅब, अनुभवी प्राध्यापक वर्ग, नामांकित हॉस्पिटलशी संलग्न नोकरीची हमी, S C, S T, N T, V J N T, O B C, S B C तसेच खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनाही शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध सुविधा असून डिप्लोमा कोर्ससाठी शैक्षणिक पात्रता बारावी पास, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स विद्यार्थ्यांसाठी तीन वर्षांचा कालावधी राहणार असल्याची माहिती प्राचार्य दीपक राजपूत, प्राध्यापिका मोनिका माने, प्राध्यापक बाबासो थोरात, प्राध्यापक शुभम चव्हाण, प्राध्यापक आशुतोष पाटील यांनी दिली आहे. तरी माण खटाव आणि इतर क्षेत्रातील मुला मुलींनी Shri Manjunath school of nursing Vaduj येथील संस्थेत आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी अडुसष्ट चोपन्न एकतीस आणि त्र्याहत्तर पंच्याऐंशी बेचाळीस चोपन्न एकतीस या नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन संस्थेचे अध्यक्ष सचिन माने यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सचिन शामराव माने, अध्यक्ष, नेताजी सुभाषचंद्र बोस चॅरिटेबल ट्रस्ट मायणी संचलित Shri Manjunath school of nursing Vaduj हे आपण गेल्या दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी वडूज येथे सुरू केलेलं आहे. आपण या कॉलेजमध्ये नर्सिंगचा जो कोर्स आहे तो आपण इथं शिकवत आहोत गेल्या वर्षापासून. पहिलं वर्ष आपलं पूर्ण झालेलं आहे, आता दुसऱ्या वर्षात आपलं पदार्पण झालेलं आहे. हे कॉलेज आपण आपल्या भागामध्ये चालू करण्यामागचा उद्देशच केवळ हा होता की आपल्या भागामध्ये जवळपास हे कुठेही कॉलेज नाही. ज्या वेळेला आपल्याला बाहेर लांब जावं लागतं आहे आपल्या विद्यार्थ्यांना, आपला सर्वसाधारण माणखटाव भाग हा आपण शेतकरी वर्ग किंवा आपण दुष्काळग्रस्त आपला भाग, ह्या भागातल्या विद्यार्थ्यांना बाहेर जाऊन फार मोठ्या प्रमाणावरती फी मोजून, त्याचबरोबर हॉस्टेल, राहण्याचा खर्च, हा सर्व खर्च हा आपल्यासारख्या मानखटावमधल्या सर्वसामान्यांना परवडण्यासारखा नाही, हा विचार लक्षात घेऊन आपण गेल्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस ह्या रोजी आपण पहिलं वर्ष आपलं सुरू केलं इथं. हे आपणापर्यंत सगळ्यांना सांगण्याचा उद्देशच एवढा आहे की आपल्या भागात हे चालू झाल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांना इथं कमीत कमी खर्चामध्ये इथं शिक्षण घेता येईल. त्याचबरोबर आपलं हे कॉलेज आपण चालू केल्यानंतर आपल्याबरोबर आपले जे डॉक्टर असोसिएशन आहेत त्यांच्याबरोबर आपले त्यांचे ॲग्रीमेंट झालेले आहेत. विद्यार्थ्यांसाठी इथे चांगला स्टाफ आहे जे त्यांना चांगलं शिक्षण देऊ शकतात. शिक्षणाबरोबरच मुलांना ह्या कोर्समध्ये प्रॅक्टिकल हा फार महत्त्वाचा पार्ट असल्यामुळे आपल्या इथे प्रॅक्टिकलची त्यांची सोय आहे. आपलं शंभर बेडचं स्वतःचं रुग्णालय, त्याचबरोबर अजून एकशे वीस बेडचं जिथे आपल्या मुलांना प्रॅक्टिस करण्यासाठी असे साधारणतः सव्वा दोनशे बेडचे आपले जे एम ओ यूज आपण सर्व दवाखान्यांबरोबर केलेले आहेत, तिथं त्या विद्यार्थ्यांना जाऊन त्याचा प्रॅक्टिकलचाही लाभ घेता येतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा आपला उद्देश हा आहे याच्यामध्ये की हा कोर्स झाल्यानंतर, ठीक आहे कोर्स केला, परंतु कोर्स झाल्यानंतर काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. आम्हाला नोकरी मिळेल का, नोकरीचं कसं काय सर, किंवा आम्हाला किती पगार मिळेल काय, हे प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांना असतात आणि ते असणं स्वाभाविकही आहे. आपण इथे हे हा कोर्सच्या दरम्यान असं केलेलं आहे की आपण ह्या कोर्सच्या पूर्ण तीन वर्षाच्या ड्युरेशनमध्ये इंग्रजी या विषयावरती पूर्णपणे भर देऊन इंग्रजी ही मुलाला आलीच पाहिजे, तीन वर्षामध्ये आपण त्याला त्याच्याबद्दलचं ट्रेनिंग देतोयच देतो. त्याचबरोबर फक्त भारतातच नव्हे तर भारताबाहेरसुद्धा ह्या प्रकारचे जे जॉब्स आहेत ह्याच्यासाठी भरपूर वॅकन्सीज असतात. त्याच्यासाठी आपण काय केलं आहे की बाहेर ज्या विद्यार्थ्यांना जाण्यासाठी जे इच्छुक आहेत त्यांच्यासाठी आपण जर्मन, फ्रेंच, रशियन अशाही वेगवेगळ्या भाषा इथं आपण त्या विद्यार्थ्यांना शिकवणार आहोत. त्याचबरोबर फायर आणि सेफ्टीसारखा जो एक विषय आहे की ज्याच्यामध्ये अग्निशामक दलाबद्दलची पण त्यांना माहिती देऊन त्याच्याबद्दलचं एक डिप्लोमाचं सर्टिफिकेटसुद्धा आपण त्यांना वेगळं देत आहोत, जेणेकरून त्यांना तिथे जॉब करताना त्यांना ज्या पद्धतीने मागणी आहे त्यांच्या मागे लागून अक्षरशः म्हणजे कंपनीज किंवा त्या हॉस्पिटल्स आपल्याला तिथे बोलावू इच्छितात, तर आपण अशा पद्धतीने तो प्रोग्राम करतोय. हे झाल्यानंतर ह्या मुलांना सर्व आपण मुंबई आणि पुणे अशा ठिकाणी आपण त्यांना जॉबला पाठवणं, जेणेकरून त्यांना मिळणारे जे मानधन आहे किंवा ज्याला आपण सॅलरी म्हणतो ती सॅलरी चांगली मिळावी. त्याचबरोबर त्यांना परदेशात जाण्यासाठीचं जे मार्गदर्शन लागणार आहे त्याच्यासाठीच्या ज्या काही पूर्वपरीक्षा वगैरे असतात त्या आपण त्यांना तिथे देणार आहे. त्याच्या मागचा हाच उद्देश आहे की इतर आपण लँग्वेजेस जे त्यांना देतोय की त्यांना त्या बॅक बेसिक लँग्वेज जर आल्या तर आपले हे विद्यार्थी का बरं इथून बाहेर जाऊ नयेत, आणि बाहेर जर जाऊन जर फक्त मुंबई पुण्याच्या मुलांशी आपण कम्पीट करायचं आहे, इतर मुलांनीच फक्त तिथे नोकरी करण्याचं असं काही नाही आहे की आपल्याही विद्यार्थ्यांनी बाहेर जावं, आपल्या माण खटाव भागातल्या या मुलांचा इथं जाऊन तो विकास व्हावा की त्यांना जेणेकरून चांगल्या पद्धतीच्या अपॉर्च्युनिटीज ओपन राहाव्यात. ह्या बाबतीमध्ये आपलं हे कॉलेज कायम प्रयत्नशील आहे, राहील आणि कायमच राहणार आहे. कुठल्याही प्रकारचे डोनेशन्स किंवा काही या अशा कुठल्याही गोष्टी आपल्या कॉलेजमध्ये आपण अजिबात करत नाही आणि सर्वसामान्यांनी येऊन या गोष्टीचा लाभ घ्यावा. सगळ्यांनी मिळून हे कॉलेज आपलं पुढे नेण्याचं, त्याचबरोबर लोकांना सर्व आपण पुढे नेण्याचं काम हे या ह्याच्यातून करण्याचा आमचा दृष्टिकोन आहे. आणि नेताजी सुभाषचंद्र बोस चॅरिटेबल ट्रस्टचं बरंच गेल्या पाच सहा वर्षापासून बरीच कामं आपण केलेली आहेत. महिलांना साडी वाटप असेल, मग लहान मुलांना खाऊ वाटप असेल, वेगवेगळे निरनिराळे महापुरुषांच्या जयंती असतील, त्या जयंतीच्या दरम्यान मुलांना मार्गदर्शन करणे, शाळेतल्या मुलांपासून ते कॉलेजच्या मुलांपर्यंत आपण ते प्रशिक्षण देण्याचं काम करतो. आणि त्यातूनच हा छोटासा केलेला प्रयत्न आहे की आपण हे जी एन एम नर्सिंग तीन वर्षाचं इथे सुरू केलेलं आहे. याच्यासाठी सर्व पालकांनी, सर्व विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये येऊन भाग घ्यायचा आहे. त्याच्याबद्दलची जी काही माहिती आपल्याला लागणार आहे ती आपल्या कॉलेजवरती इथे आल्यानंतर अवश्य आपण त्यांना ती सविस्तर माहिती आपण अधिक देऊ.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.